तर नमस्कार भावांनो, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक फॉन्टवर न्यू व्हिडिओ. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि जेणे कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओ स्टार्ट करूया. युनिकोड ॲप हे ओपन करायचं भावांनो, ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. तर युनिकोड पॅडमध्ये आल्यानंतरनं तुम्ही बघू शकता हा फॉन्ट आपण इथं सिलेक्ट केलेला आहे. तर हा फॉन्ट आपण इथं सिलेक्ट केल्यानंतरनं ह्या फॉन्ट पाहिजे तसा आपल्याला कन्वर्ट करता येऊ शकतो. तर बघू शकता कसा फॉन्ट कन्वर्ट करतो आणि कसं तुम्हाला दाखवतो. तर भावांनो इथं बघू शकता तुम्हाला, तर मी इथं माझं नाव टाईप करतोय. तर बघू शकता पाहिजे त्या तुम्हाला टेक्चरमध्ये तुम्ही ते तुमचं नाव कन्वर्ट करू शकता. तर आत्ता मी हे फॉन्ट कन्वर्ट करतो. बघू शकता युनिकोड पॅडमध्ये तुम्ही कसं पद्धतीने फॉन्टला कन्वर्ट करू शकता आणि कुठलाही फॉन्ट असू दे, इन्फिनिट फॉन्ट, DG font, कुठलेही फॉन्ट तुम्ही युनिकोड पॅडमध्ये मोबाईलमध्ये यूज करू शकता. तर बघू शकता भावांनो, तर 3 डॉटवर क्लिक करून आपलं नाव कॉपी करून पिक्सल ॲप ओपन करायचं आहे. पिक्सल ॲप ओपन केल्यानंतरनं तर त्या डबल क्लिक करून ते टेक्स्ट कॉपी करायचे, पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतरनं बघू शकता ते नाव आपण पेस्ट केलं आहे भावांनो. तर आता ते पेस्ट केलेल्या नावावर तो फॉन्ट आपण सिलेक्ट करू. फॉन्टमध्ये क्लिक करून माय फॉन्टमध्ये जाऊन इन्फिनिट 14 हा बघू शकता फॉन्ट कसा दिसतोय, ह्याची स्टाईल बघू शकता तुम्ही भावांनो. तर बघू शकता भावांनो आपण कशा पद्धतीने तुम्ही हा फॉन्ट ॲडजस्ट करू शकता. तर बघितलं पूर्ण अख्खा फॉन्ट तुम्हाला भावांनो मी प्रोव्हाइड केला आहे. तर हा फॉन्ट तुम्हाला कोणीही देऊ शकत नाही, कारण की आपण आपल्या चॅनलवर तुम्हाला हा फॉन्ट फ्रीमध्ये देत आहे भावांनो. तर व्हिडिओ लाईक करा आणि नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा भावांनो. तर बघू शकता नाथभारा सिल्वर टेक्स इफेक्ट आपण भावांनो ह्याला देत आहे. तर बघू शकता भावांनो तुम्ही शॅडो पण याला आपण ब्लॅक शॅडो दिलेली आहे भावांनो. ब्लॅक शॅडो देतो. ब्लॅक शॅडो दिलेल्यानंतर बॅकग्राऊंड आपण ब्लॅक करतो पूर्ण. तर बॅकग्राऊंड आपण ब्लॅक करू पूर्ण, बघू शकता.
बघू शकता भावांनो, आपलं टेक्चर टेक्स्ट तयार झाले आहे. तर वर जाऊन सेव्ह करून अल्ट्रामध्ये सेव्ह करायचं आहे भावांनो. तर इथं आपलं पूर्ण सेव्ह झालं आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.